कसला फिरतं भारीमध्ये, एकदम कडक मध्ये. असे बडे कापले आहेत आणि जास्त हे राहुल की पैसे घे. आणि मग असे आपण तळ्यामध्ये असा पूर्ण हे.
नमस्कार मित्रांनो, तर काल मी यात्रेला गेलो होतो. तर भरपूर गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. अलिबाग विठोबाची यात्रा होती, खूप फेमस यात्रा आहे आणि भरपूर गर्दी होती, भरपूर भरपूर गर्दी होती. तर मी एक बरेचसा ब्लॉग बनवला आहे, तर तो ब्लॉग बघा बघा. आणि जर आपल्या यात्रा तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बघा.
तर हे आहे मंदिर आणि आपण आलो होता इथं यात्रेला अलिबागला. खूप गर्दी आहे इकडं बघ शकता. आणि हा मंदिर आहे इकडं विठोबाचा. तर गर्दी खूप असणारे, मग आपण आतून दर्शन घेत नाही आहेत. तर बघूया पुढे आपण पूर्ण यात्रा. आता तुम्हाला काही सांगायला नको का आहे ते यात्रा, प्रत्येक तुम्हाला सांगायला नको, आपण तुम्हाला कळतं काय आहे ते. जाम गर्दी आहे इकडं आज. आजचा दिवस चौथा आहे, तर एवढी गर्दी आहे बघा. लांब टोंटू उड्या मारायसाठी यात्रा हे यात्रा खूप छान दिसतंय. समोर आपला आकाश पण आहे, भरपूर आकाश पण आहे यात्रेमध्ये आणि जाम गर्दी आहे. तर सुंदर दिसणारा हा आकाश पाळणा खूप डेंजर पण आणि खूप भारी पण.
वाला स्वेटर पन्नालाल, गुलाबी कलर में मैच होने वाला जॅकेट कौन पहने? स्वेटर जॅकेट
तर लाईफ मध्ये फक्त एक दोन तीन वेळा बसतोय.
गुलाबी रंगामध्ये मॅच होणारा स्वेटर. तुमचं लग्न झालं का?
अशी पूर्ण अशी यात्रा आपली.
नाही तर डबल लॉटरी लावायची हो.
आणि समोर होती ती आपल्या पन्हाळा आहे, एकदम फेमस यात्रा आपल्या पन्हाळा, एकदम भारीमध्ये.
हा लव्ह मॅरेज हिरो कोण होणार पन्नालाल? मनपसंत बायको मिळणार किंवा लव्ह मॅरेज होणार? मनात विचार केल्यासारखी बायको यांना मिळणार.
तिकीट नाही वाटलं आपण वर गेलो नाही.
पन्नालाल, कुणाच्या डोक्यात?
अशी आपली यात्रा विविध प्रकारची तुम्हाला खेळ पाहायला मिळते इकडं यात्रेमध्ये. जसं की हे बघा, हे हा खेळ तो युनिक आहे, एकदम भारीमध्ये. तुमची जिंकल तर तुम्ही अशी कुठलीही वस्तू मिळत माहिती आहे. मला भारी वाटतं त्या बघून, एक नंबर. हा हे बॉल कसा असेल आपण तुला माहिती असेल. भरपूर असे यात्रेमध्ये पाहायला मिळतो तुम्हाला. घेतला गॉगल बघा, एकदम भारीमध्ये. खूप गर्दी आहे अजूनपर्यंत, तुम्ही पाहू शकता. खूप गर्दी आहे एकदम भारीमध्ये. तर हा पोलीस कार्यालय आहे इकडं. इकडे आपल्या कोणी बाहेर होतं तर आपण इथे कंप्लेंट करू शकतो. आलाच नव्हते पूर्ण यात्रेमध्ये. हा एरिया पूर्ण खायचा आहे, खाऊ गल्ली असं आपण बोलू शकतो. पूर्ण आईस्क्रीम वगैरे किंवा भेलपुरी, पाणीपुरी, वडापाव हे ते सगळं खाऊ शकतो इकडं पूर्णपणे. तुम्ही पाहू शकता.
आपला ओळखीचा आहे, आपल्या कंपनीतला आहे, कंपनी लाकडं येतो आपल्या भट्टीसाठी, ओळखीचा आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल यूट्यूबला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
कसला फिरतं भारीमध्ये एकदम कडक मध्ये.
तर आपल्या राहुलचं दुकान आहे, आपल्या मित्राचं भावाचं, एकदम स्पायसी मध्ये कडक मध्ये तुम्ही पाहू शकता. तर काम झालं, हे नवीन काय प्रकार आहे इथे आहे. तर तुम्ही नक्की विजिट करा. तर तुम्ही उद्या असाल तर उद्या पण आहे यात्रा आपली. तर असे बडे कापले आहेत आणि असे हे राहुल आहे की पैसे घे. आणि मग असे आपण तळ्यामध्ये असा पूर्ण हे फ्राय करतो, एक नंबर, आणि खायला एकदम भारी वाटतं. तर एकदम कडक. तर पायाने आमच्या हातामध्ये आले आहे, हे नाव माहित नाही काय आहे ते, पण खायला एकदम भारी वाटते, एक नंबर खतरनाक मध्ये. एवढी भारी गर्दी आहे एकदम खतरनाक मध्ये, भरपूर यात्रा भरले. उद्या पण आहे आणि उद्या खूप अ, गर्दी होणार आहे.
बघूया.
लग्नामध्ये आयर मिळत नाही, पॉकेट मिळत नाही, म्हणून बघा हे तर आयर घेतला एकदम फक्त पन्नास रुपये हा पूर्ण पॉकेट एकदम भारीमध्ये.
आता आपण आलो बाहेर, हा रुमाल घेतला, याच्यानंतर बाहेर आलो आलो आपण यात्रेमधून.
रुमाल घ्यायचे राहिले ना.
तर संपल्या, खूप गर्दी होती म्हणून लवकर बाहेर आलो. तर आपला जर व्हिडिओ आवडला असेल, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हा चॅनलला आणि असंच शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.